काही वेळ बस स्टँड समोर रस्ता रोको आंदोलन केलं, नेमकी काय मागण्या होत्या आणि काय झालं?
काल एक गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी अटक करावेत अशी त्यांची एक मागणी होती आणि काही ठिकाणी बकरीदनंतर स्वच्छता करताना काही अवशेष सापडलेले आहेत, तर त्या अवशेषांची तपासणी करून ते नेमके कोणत्या याचे आहेत त्याची पाहणी करून त्यावरही आपण ठोस कारवाई करू असं आपण आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर त्यांचं जे आंदोलन आहे इथलं, हे आंदोलन त्यांनी संपवलेलं आहे. आमचे आश्वासन
किती वेळ आंदोलन केलं आणि प्रमुख मागण्या काय होत्या सगळं?
ह्याच मागण्या होत्या ना, आंदोलकांच्या मागण्या ह्याच होत्या की ते डेब्रीज तपासावेत आणि ते नेमकं काय आहे, कशाचे अवशेष आहेत त्याची खात्री करावी आणि जर काही त्याच्यात कोणी दोषी आढळतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आम्ही त्याप्रमाणे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि काल एक असाच गुन्हा दाखल झालेला होता, त्यावर आरोपी जे आहेत ते अटक करून कारवाई करावी अशी त्यांची एक मागणी होती, तर ती पण आम्ही त्या दृष्टीने त्यामध्ये कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. एक दोन पाच मिनिटाचं आंदोलन होत आहे आणि आम्ही त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांनी पुढचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. रस्ता रोकोचं वगैरे आंदोलन करणार होते ते स्थगित केलेलं आहे आम्ही समजावून सांगितल्यानंतर.